नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तुम्हा सर्वांचं परत एकदा Yashprapti study point online प्लॅटफॉर्मवर सहर्ष स्वागत आहे. आपण 2018 ते 2024पर्यंतच्या झालेल्या सर्व पोलीस भरतीच्या प्रश्नाचे ॲनालिसिस करत आहोत, जेणेकरून तुम्हाला 2025च्या सर्व स्पर्धा परीक्षा तयारीसाठी अत्यंत उपयुक्त ठरतील. व्हिडिओ चालू करण्यापूर्वी जर तुम्ही आपल्या चॅनलला नवीन असाल तर प्लीज लाईक अँड सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला सर्वात प्रथम प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन पडेल. आजच्या व्हिडिओचा पहिला प्रश्न पाहूया आपण. विधान परिषद सदस्य यांचा कार्यकाळ किती वर्षांचा असतो? तर याचा योग्य आन्सर असेल पर्याय क्रमांक 2, 6 वर्ष. विधान परिषद सदस्य यांचा कार्यकाळ 6 वर्षांचा असतो. आपण विधान परिषद याविषयी अत्यंत महत्त्वाची माहिती पाहूया. विधान परिषद हे कायमस्वरूपी सभागृह आहे आणि विधान परिषद कधीही विसर्जित होत नाही. असंच जर आपण पाहिलं तर राज्यसभा हे कायमस्वरूपी सभागृह आहे आणि राज्यसभा हे कधी बरखास्त होत नसते. विधान परिषदेचे सदस्य एक तृतीयांश दर 2 वर्षांनी निवृत्त होत असतात. भारतामध्ये सध्या 6 विधान परिषद अस्तित्वामध्ये आहेत. पाहूया त्या कोणत्या कोणत्या राज्यात आहेत तर आंध्र प्रदेश, बिहार, महाराष्ट्र, कर्नाटका, उत्तर प्रदेश, तेलंगणा या 6 राज्यामध्ये सध्या विधान परिषद अस्तित्वामध्ये आहेत. विधानसभा कलम 170नुसार तर विधान परिषद कलम 171नुसार स्थापना करण्यात आली. विधानसभा हे विधिमंडळाचे कनिष्ठ सभागृह आहे तर विधान परिषद हे वरिष्ठ सभागृह आहेत. आणि राज्यसभा हे संसदेचे वरिष्ठ सभागृह आहे तर लोकसभा हे संसदेचे कनिष्ठ सभागृह आहे. प्रश्न क्रमांक 2 पाहूया आपण. खालीलपैकी कोणता प्राणी सस्तन वर्गात मोडत नाही? सस्तन वर्गात मोडणारे असे प्राणी म्हणजे जे पिल्ल्यांना जन्म देत असतात. तर प्रश्न क्रमांक 2चा योग्य आन्सर असेल पर्याय क्रमांक 2, कासव. कासव हा प्राणी सस्तन वर्गात मोडत नाही, कारण कासव हा प्राणी अंडी घालणारा प्राणी आहे. देवमासा, ससा, हत्ती हे प्राणी सस्तन वर्गात मोडतात, कारण की हे प्राणी पिल्ल्यांना जन्म घालत असतात. प्रश्न क्रमांक 3 पाहूया आपण. भारतात साक्षरतेचे प्रमाण सर्वात जास्त डॅश डॅश या राज्यात आहे. तर याचे योग्य आन्सर असेल पर्याय क्रमांक 1, केरळ. भारतात साक्षरतेचे प्रमाण सर्वात जास्त केरळ राज्यामध्ये आहे. 2011च्या जनगणनेनुसार महाराष्ट्राचे स्त्री पुरुष प्रमाण 929 आहे, तर 2001च्या जनगणनेनुसार महाराष्ट्राचे स्त्री पुरुष प्रमाण 922 आहे. आपण बघतो की याचे प्रमाण वाढलेले आहे.
2011च्या जनगणनेनुसार महाराष्ट्राचा भारतामध्ये दुसरा क्रमांक लागतो आणि महाराष्ट्रातील सर्वात लोकसंख्या कमी असलेला जिल्हा म्हणजे सिंधुदुर्ग होय. आपण जर घनताचा जर विचार केला तर महाराष्ट्रातील लोकसंख्येची सर्वाधिक घनता असलेला जिल्हा आपल्याला मुंबई उपनगर दिसतो. जवळपास मुंबई उपनगरची घनता 20,980 इतकी आहे. महाराष्ट्रातील लोकसंख्येची सर्वात कमी घनता असलेला जिल्हा म्हणजे गडचिरोली होय. प्रश्न क्रमांक 4 पाहूया आपण. पुण्यातील आगाखान पॅलेस येथे कोणाची समाधी आहे? तर याचे योग्य आन्सर असेल पर्याय क्रमांक 2, कस्तुरबा गांधी. पुण्यातील आगाखान पॅलेस येथे कस्तुरबा गांधी यांची समाधी आहे. 1942च्या लढ्यात त्यांना नजरकैदेत ठेवण्यात आले होते आणि त्या ठिकाणी कस्तुरबा गांधी यांचा मृत्यू झाला. जर आपण आयोगाचा जर विचार केला तर आयोग आपल्याला कोणाची समाधी कुठं आहे किंवा त्या समाधीला कशाचे नाव देण्यात आले आहे याच्यावर जास्त प्रश्न विचारताना दिसतो आपल्याला. तर पाहूया आपण. महात्मा गांधी यांच्या समाधीचे नाव राजघाट आहे आणि ते दिल्लीमध्ये स्थित आहे. पंडित नेहरू शांतिवन दिल्ली या ठिकाणी आहे. लाल बहादूर शास्त्री विजयघाट दिल्ली. यशवंतराव चव्हाण प्रतिष्ठान कराड जिल्हा सातारा येथे स्थित आहे. प्रश्न क्रमांक 5 पाहूया आपण. भारताची पहिली महिला डॉक्टर कोण? तर याचे योग्य आन्सर असेल पर्याय क्रमांक 3, आनंदीबाई जोशी. भारतातली पहिली महिला डॉक्टर आनंदीबाई जोशी या आहेत. आणि डॉक्टरचं स्वप्न पाहणारी पहिली महिलाचा जर विचार केला आपण तर पंडिता रमाबाई या आहेत. प्रश्न क्रमांक 6 पाहूया आपण. बेरीबेरी हा आजार कोणत्या जीवनसत्वाच्या अभावामुळे होतो? तर याचे योग्य आन्सर असेल पर्याय क्रमांक 4 बी. बेरीबेरी हा आजार बी जीवनसत्वाच्या अभावामुळे होतो. आपण जीवनसत्वे आणि त्यांच्यामुळे होणारे आजार यांच्याविषयी माहिती पाहूया. अजीवनसत्वाच्या अभावामुळे आपल्याला रातांधळेपणा जाणवत असतो आणि सी जीवनसत्वाच्या अभावामुळे स्कर्वी हा रोग होत असतो. डी जीवनसत्वाच्या अभावामुळे आपल्याला मुडदूस हा रोग होतो. प्रश्न क्रमांक 6चा योग्य आन्सर असेल पर्याय क्रमांक 4 बी. प्रश्न क्रमांक 7 पाहण्यापूर्वी जर तुम्ही या चॅनलला नवीन असाल तर प्लीज लाईक अँड सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला सर्वात प्रथम या व्हिडिओचं नोटिफिकेशन पडेल. प्रश्न क्रमांक 7 पाहूया आपण. वर्गीस कुरियन हे नाव खालीलपैकी कशाशी संबंधित आहे? तर याचे योग्य आन्सर असेल पर्याय क्रमांक 2, धवल क्रांती. वर्गीस कुरियन हे धवल क्रांतीचे जनक मानले जातात.
1965ला राष्ट्रीय दूध विकास मंडळाची स्थापना झाली आणि वर्गीस कुरियन यांनी अमूल या कंपनीच्या माध्यमातून कार्य केले. जर आपण पर्याय क्रमांक जर 3चा जर विचार केला तर हरित क्रांती, हरित क्रांतीचे जनक नॉर्मन बोरलॉग हे जगातील हरित क्रांतीचे जनक मानले जातात आणि भारतीय हरित क्रांतीचे जनक MS Swaminathan यांना भारतीय हरित क्रांतीचे जनक मानले जातात. महाराष्ट्रामध्ये हरित क्रांतीचे जनक वसंतराव नाईक यांना मानले जातात आणि परभणी येथे वसंतराव नाईक कृषी विद्यापीठ पण आहे. प्रश्न क्रमांक 8 पाहूया आपण. 1 GB म्हणजे किती KB? तर याचे योग्य आन्सर असेल पर्याय क्रमांक 3, 1 GB म्हणजे 10 लाख KB होय आणि 1 GB म्हणजे 1024 MB होय. तर प्रश्न क्रमांक 8चं योग्य आन्सर असेल पर्याय क्रमांक 3, 10 लाख MB, sorry 10 lakh KB. प्रश्न क्रमांक 9 पाहूया आपण. 8 सप्टेंबर 2016 रोजी अंमलात आलेली 101वी घटना दुरुस्ती कशाशी संबंधित आहे? तर याचे योग्य आन्सर असेल पर्याय क्रमांक 2, वस्तू व सेवा कर. 101वी घटना दुरुस्ती ही वस्तू व सेवा करशी संबंधित आहे आणि एक देश एक प्रणाली लागू करणे हा GSTचा मुख्य उद्देश होता आणि सर्वप्रथम GST लागू करणारा देश म्हणजे फ्रान्स होय. जर आपण महत्त्वाच्या जर घटनादुरुस्त्या जर पाहिल्या तर 101वी घटनादुरुस्ती 2016 रोजी झाली. विधेयक क्रमांक 122 होता आणि ती GSTशी संबंधित आहे. 102वी घटनादुरुस्ती 2018 रोजी झाली. विधेयक क्रमांक 123 होता आणि ती राष्ट्रीय मागासवर्गीय आयोग घटनात्मक दर्जा देण्याशी संबंधित होती. 103वी घटनादुरुस्ती जर पाहिली आपण तर 2019 रोजी झाली. 124वं विधेयक होतं. आर्थिक मागासवर्गीयांसाठी 10% आरक्षणाची तरतूद होती. 104वी घटना दुरुस्ती 2020 रोजी करण्यात आली आणि विधेयक क्रमांक 126 होता. लोकसभा विधानसभा निवडणुकीत अनुसूचित जाती व अनुसूचित जमाती यांना 2003पर्यंत आरक्षणाशी संबंधित होती. जर आपण 105वी घटना दुरुस्ती जर पाहिली ती 2021 रोजी करण्यात आली. विधेयक क्रमांक 127 होतं. OBCंच्या कायदा करण्याचा हक्क हा राज्यांना होता. अत्यंत महत्त्वाची घटना दुरुस्ती म्हणजे 106वी घटना दुरुस्ती 2023 रोजी करण्यात आली. विधेयक क्रमांक 128 होतं. नवीन संसद भवनातील मांडणारे पहिले विधेयक होते आणि हे विधेयक मांडणारे खासदार म्हणजे अर्जुन राम मेघवाल हे होते. नारी शक्ती वंदन अधिनियम लोकसभा विधानसभा यामध्ये महिलांसाठी 33% आरक्षणाची तरतूद होती. प्रश्न क्रमांक 10 पाहूया आपण. डॅश डॅश बँकेचे राष्ट्रीयकरण होऊन तिचे रूपांतर भारतीय स्टेट बँकेत झाले.
तर याचे योग्य आन्सर असेल पर्याय क्रमांक 3, इम्पिरियल बँक. इम्पिरियल बँकेचे राष्ट्रीयकरण होऊन तिचे रूपांतर भारतीय स्टेट बँकेमध्ये झाले. 1951 साली स्थापन केलेली गोरवाला समितीच्या शिफारशीच्या आधारे इम्पिरियल बँकेचे स्टेट बँक ऑफ इंडियामध्ये रूपांतर करण्यात आले आणि SBIचे राष्ट्रीयकरण आपल्याला 1955मध्ये झालेले दिसते. प्रश्न क्रमांक 11 पाहूया आपण. भारताच्या संविधानाच्या कोणत्या अनुच्छेदामध्ये नागरिकांना आरक्षणाची तरतूद दिलेली आहे? याचा आन्सर तुम्ही मला कमेंटमध्ये सांगा. विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला हे व्हिडिओ कसे वाटतात कसे नाही मला कमेंटमध्ये सांगा, जेणेकरून मी तुम्हाला असेच अत्यंत महत्त्वाचे प्रश्न तुमच्यासमोर घेऊन येतो. चला भेटूया विद्यार्थी मित्रांनो उद्याच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.